इयत्ता पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा येत्या रविवारी म्हणजेच अठरा फेब्रुवारीला होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील तेवीस हजार विद्यार्थ्यांसह राज्यातील आठ लाख एक्क्याण्णव हजार सातशे विद्यार्थ्यांनी त्यासाठी अर्ज केले आहेत. सोलापुरातील दोनशे अठरा केंद्रांसह राज्यातील सहा हजार एकशे त्र्याऐंशी केंद्रांवर ही परीक्षा होणार आहे. महाराष्ट्र राज्य स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून दरवर्षी पाचवी व आठवीतील विद्यार्थ्यांची शिष्यवृत्तीची परीक्षा घेतली जाते. त्यात प्रत्येकी दीडशे गुणांचे दोन पेपर असतात. चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचा लाभ दिला जातो. जिल्हा परिषदेच्या शाळांमधील सर्वच विद्यार्थ्यांना परीक्षेला बसता यावे म्हणून सेस फंडातून रक्कम दिली जाते. सोलापूर जिल्ह्यातील पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी एकशे तेहतीस तर आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी पंच्याऐंशी परीक्षा केंद्रे असणार आहेत. अठरा फेब्रुवारीला सकाळी साडे अकरा वाजता पहिला पेपर सुरू होईल. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.